चीनच्या घुसखोरीला धडा शिकवण्यासाठी चीनी मालावर बहिष्काराचं आवाहन करीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नगरमध्ये चीनी मोबाईल कंपन्यांचे जाहिरात फलक काढण्याचं आंदोलन केलं. अहमदनगर मोबाईल असोसिएशननेही या आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद देत असे जाहिरात फलक उतरवण्याचं मान्य केलं. चीनकडून होणाऱ्या घुसखोरीचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नगरमध्ये चीनी कंपन्यांच्या मोबाईल जाहिरातींचे फलक तोडण्याचं आंदोलन केलं. बसस्थानक परिसरातील चीनी मोबाईल कंपन्यांचे जाहिरात फलक मनसे कार्यकर्त्यांनी काढून टाकले. शहरातील मोबाईल विक्रेत्यांनाही दुकानावरील या मोबाईल कंपन्यांचे बोर्ड उतरविण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार अनेक विक्रेत्यांनी आपले बोर्ड झाकून टाकले. अहमदनगर मोबाईल असोसिएशननं मनसेच्या आंदोलनाला प्रतिसाद देत जाहिरात फलक हटवण्यास तयार असल्याचं लेखी पत्र दिलं.
मनसेच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे आणि यापुढे सरकारने पण जे चायना मोबाईल आहेत, चायना जे चायनातून आयात होतं, याच्यावर पण थोडा गंभीर निर्णय घ्यावा.
चीनी मालाची आयातच रोखण्यासाठी मनसेनं सरकारला धारेवर धरण्याची मागणीही या पत्रात करण्यात आली आहे. चीनला धडा शिकवण्यासाठी सर्वांनी चीनी मालावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन मनसेचे सचिन डफळ आणि नितीन भुतारे यांनी केलंय.
या अहमदनगर शहरात जे काही चायना कंपनीचे बोर्ड आहेत ते हटवण्याचा इशारा आम्ही दिला होता. त्या इशाऱ्याला मोबाईल धारकांनी सुद्धा आम्हाला चांगला पाठिंबा दिला. त्यांनी सुद्धा या ठिकाणचे सर्व नगर शहरातील बोर्ड झाकून घेतले. आणि त्यांच्या दुसरी गोष्ट म्हणजे आज जर पाहिलं तर आपल्या भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला लाज राहिलेली नाही. जर पाहिलं तर या अशा शासकीय ठिकाणी या चायना कंपनीचे बोर्ड लावतात, जी चायना, जे चीन आपल्या लष्कराला वेळोवेळी त्रास देते, हल्ला करायची धमकी देते, त्या चायनाच्या माध्यमातून पैसा कमवण्याचं काम म्हणजे टाळवरचं लोणी खाण्याचा प्रकार या ठिकाणी त्या राज्य शासनाच्याकडून चालण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्व बोर्ड फाडण्यात आले. नगर शहर चायनामुक्त करायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला, तर त्याला साथही चांगल्या दुकानदारांनी दिली.
की मुळात आज भारत आणि चीन या बॉर्डरवर ज्या पद्धतीचा आज चीन आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे आणि मुळात भारत ही मोठी त्यांच्या दृष्टीने बाजारपेठ आहे. या भारतामध्ये चायना वस्तू मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकल्या जात आहे. मुळात आज आपण किती जरी सौजन्याने वागत असेल तर चायना या पद्धतीने आपल्या संग वागत नाही. तर मुळात ज्या पद्धतीचे त्यांची आर्थिक सुधारणा आपल्या भारताच्या दृष्टीने या ठिकाणी होत आहे, त्याचा कुठेतरी निषेध या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांना कुठेतरी आर्थिक झळ या ठिकाणी बसली पाहिजे. त्यामुळे आज ज्या ठिकाणी चायना जे मोबाईल आहेत त्या कंपन्यांचे मोबाईल या ठिकाणी विक्रीस ठेवू नये असं आव्हान आम्ही दुकानदारांना केलं होतं. बऱ्याचशा दुकानदारांनी आमच्या आव्हानास प्रतिसाद दिला. त्यांनी या चायना मोबाईल आम्ही येणाऱ्या काळात विकणार नाही अशा ठिकाणचं एक वचन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर या नगर शहरात ज्या पद्धतीच्या आज चायना कंपन्यांचे जे होल्डिंग या ठिकाणी लागले होते ते आज महाराष्ट्र सेनेने उचलून करून या ठिकाणी खाली घेतलेले आहे. आम्ही नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो की ज्या पद्धतीचं आज देशप्रेम महाराष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवलेले आहे, आपणही येणाऱ्या काळात चायना मोबाईल न घेता इंडियन कंपन्यांना या ठिकाणी वाव देऊन या ठिकाणी आपला पैसा आपल्याकडेच कसा राहील या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्याचबरोबर या ठिकाणच्या ज्या दुकानदारांनी आमच्या आंदोलनाचा पाठिंबा दिलेला आहे.
या आंदोलनात अभिषेक मोटे, गणेश झावरे, देवा ढगे, मंगेश कुलट, देविदास कुलट, निलेश सातपुते, सागर पाटील, ऋषिकेश पाटील आदी सहभागी झाले होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.